अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात उमेदवारांची लगबग वाढताना दिसत आहे. शुक्रवार 26 डिसेंबर रोजी मनपा निवडणुकीसाठी एकूण ५६८ नामनिर्देशन अर्जांची उचल करण्यात आली आहे. मात्र दुपारी 3 वाजेपर्यंत सातही मनपा झोनमधून केवळ 8 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केल्याची माहिती आहे. झोन क्रमांक 3 अंतर्गत प्रभाग क्रमांक 11 मधून भाजपचे संभाव्य उमेदवार सचिन रमाकांत डाके यांनी अर्ज दाखल करत झोन कार्यालयासमोर शक्ती प्रदर्शन केले. यावेळी समर्थकांनी भाजपचे झेंडे हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. तर झोन क्रमांक 4 मधील प्रभाग क्रमांक 8 मधून सुनीता संजय आठवले आणि संजय हिरामण आठवले यांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. झोन क्रमांक 5 मधील प्रभाग क्रमांक 17 मधून सुनीता महादेव सावरकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अमरावती मनपा निवडणुकीसाठी 30 डिसेंबरपर्यंत नामनिर्देशन अर्जांची उचल व दाखल करण्याची अंतिम मुदत असून तब्बल 9 वर्षानंतर होत असलेल्या या निवडणुकीत उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी दिवसात राजकीय हालचालींना आणखी वेग येण्याची चिन्हे दिसत आहेत.